करायचं. तू माये मी लेक, आम्ही लेकरू, तू गाय आणि आम्ही वासरे. गाय जसं आपल्या वासराचं संरक्षण करते किंवा संगोपन करते आणि त्या न्यायाप्रमाणे आमचं तुम्ही संगोपन करा, सुरक्षा करा, अशा प्रकारे धर्मराजे कृष्ण भगवंताला म्हणतात.
पार्थ म्हणे त्यावसरी, जरी आजी कर्णासी न वदीन समरी, तरी मातेच्या उदरी व्यर्थ जन्मा मी आलो.
ओ अर्जुन त्या ठिकाणी शपथविधी घेतात, आज मी जर कर्णाला नाही मारलं तर आईच्या पोटी जन्मून व्यर्थ प्रकार, सार्थ कुठल्याच प्रकारचं नाही, व्यर्थ. कुंती मातेच्या पोटी जन्मून मी व्यर्थ, अशा प्रकारे त्या ठिकाणी अर्जुन बोलतात.
हे जरी नव्हे यथार्थ, तरी कृष्णदास्य गेले व्यर्थ.
वा.
सोमवंशा लागी सत्य डागची मग लागला.
अहो, त्या ठिकाणी अर्जुन म्हणतो, कृष्ण भगवंताची सेवा आतापर्यंत कृष्ण भगवंताची भक्ती केलेली व्यर्थ गेली आणि सोमवंश जो आमचा आहे का, त्या सोमवंशाला कर्णाला जर नाही मारलं तर त्या सोमवंशाला उणेपणा येईल, कमीपणा येईल, अशा प्रकारे अर्जुन त्या ठिकाणी बोलतात.
जरी आजी न वदीन कर्ण, तरी माता पिता गुरु हनन, माझी या माता ते पाप पूर्ण, मग वदन काय दाऊ,
मग वदन
काय दाऊ.
अर्जुन म्हणतात, जन आईवडील मारले, जन गुरु मारले, जन ब्राह्मण मारले, त्यांचं जी काय पाप आहे का ते पाप त्यांना नाही लागणार, माझ्या डोक्यावर बसणार. मी जर कर्णाला नाही मारलं तर ते पाप माझ्या डोक्यावर निश्चित बसतील, अशा प्रकारचा निर्धार अर्जुन त्या ठिकाणी करत आहे.
माझी प्रतिज्ञा समस्त सिद्धीसी नेईल द्वारकानाथ, जयद्रथवधी पण यथार्थ कोणे केला तया विन,
कोणे केला
तया विन.
माझी जी का आताची शपथ आहे का, त्या कृष्णाशिवाय कुणी शेवटला नेणार नाही. तो भगवंत, तो श्रीकृष्णच माझी आताची शपथ कडेला नेणार आहे. पाठीमाग जयद्रथाला मारायचा मी पण केलता, जोपर्यंत सूर्य मावळत नाही तोपर्यंत मी जयद्रथाला मारील. आणि हा पण केलेला जयद्रथाला कौरवाला माहीत झाला आणि जयद्रथ लपून बसला आणि तो पण माझा पूर्ण भगवंतानंच केला. भगवंतानं माया पसरली त्या ठिकाणी, सुदर्शनच त्या सूर्याच्या लावलं आणि त्याच्यामुळं सूर्य मावळल्यासारखा वाटला आणि जयद्रथाला वाटलं सूर्य मावळला आणि आता अर्जुन अग्निकाष्ठ जमा करून अग्नीमध्ये प्रवेश करील म्हणून जयद्रथ समोर आला आणि भगवंतानं सुदर्शन बाजूला काढलं. हा जयद्रथ आणि हा सूर्य असे भगवंत म्हणले आणि त्या भगवंतानं जयद्रथाला मारण्याचा पण पूर्ण केला. आताचा सुद्धा जो काही निर्धार आहे किंवा शपथ आहे ती सुद्धा कृष्ण भगवंतच पूर्ण करणार आहेत असा अर्जुन त्या ठिकाणी म्हणत आहे. भावच तेवढा महाराज अर्जुनाचा. मग देवाला का ती शपथ पूर्ण करावं लागणार नाही? निश्चितच देव शपथ पूर्ण करणार आहेत.
असो आज्ञा घेवोनी कृष्ण अर्जुन मन वेगे सोडिला संयंदन, दोन्ही दळामध्ये येऊन उभे टाकले चपलत्वे.
असो श्रीधर स्वामी म्हणतात कृष्णानं आणि अर्जुनानं राजा धर्माची आज्ञा घेतलेली आहे आणि वाऱ्याच्या वेगानं दोन्ही सैन्याच्या मधोमध रथ आणून उभा केलेला आहे.
जैसा मध्यान्ही आदित्य तैसा दिसे सकला विजय रथ.
वा.
वाद्य गाई लागली बहुत डाके कापत भूगोल.
जशा पद्धतीनं मध्यानीचा सूर्य दिसावा आणि त्या पद्धतीनं तो विजयरथ दिसू लागलेला. मध्यानीचा सूर्य तेजदार तेजस्वी दिसतो महाराज, बघू सुद्धा देत नाही तो मध्यानीचा सूर्य. आणि त्या न्यायाप्रमाणे विजयरथ आणि तो दिसू लागलेला आहे. आता रणवाद्य वाजू लागलं, वाद्याची घाई चालू झालेली आहे. दोन्ही दळातलं वाद्य वाजू लागले, मध्यभागी रथ उभा राहिलेला आहे, तेजपुंज दिसू लागलेला आहे. युद्धाला सुरुवात.
वाटे मेदिनी गेली रसातळा, आकाश मंडप तुटुनी पडला. शेष कूर्म त्या वेळा भूभार सोडो इच्छिती.
भूभार सोडो
सोडो इच्छिती.
बघणारला वाटलं ही पृथ्वीच रसातळाला गेली का काय, आकाश तुटून पडतं की काय.
शेषाला वाटू लागलं ही पृथ्वीचा भार सोडून द्यावा, कासवाला वाटलं ही पृथ्वीचा भार सोडून द्यावा, अशी अवस्था मध्यभागी कृष्ण अर्जुनाचा रथ आल्यानंतर निर्माण झालेली आहे.
ते तिची वाद्य गजरे, पावकांगी भरले शहारे, सप्त समुद्रीची निरे तप्त झाली ते दवा.
अहो, त्या ज्यावेळेस ते रणांगणामध्ये दोन्ही सैन्य आलं, कृष्ण आणि अर्जुनाचा रथ मध्यभागी उभा राहिला, त्यावेळेस साती समुद्राचं पाणी महाराज हेलकावे खाऊ लागलं, उचंबळू लागलं आणि बघणाराला तर हिवतापच सुरू झाला महाराज. त्या ठिकाणी जे बघत होते का, दोन्ही दळाचं सैन्यामध्ये भीती वाटू लागली, थंडीताप सुरू झाली. हा अर्जुन आणि हे कृष्ण आल्यानंतर कोणाला मारतील आणि कोणाला मारणार नाहीत म्हणून करता प्रत्येकाला भीती वाटू लागलेली आहे.
इकडे भीम कौरव भारी, संचरणी सेना संहारी, ईब पळता पायी धरी धरेवरी आपटितो.
अहो, इकडं जो काय भीम आहे का, तो भीम कौरव सैन्यामध्ये शिरलेला आहे आणि युद्ध करू लागलेला आहे. कौरव सैन्य दिसंते मारू लागलेला आहे. समोर जर हत्ती आला ना महाराज, हत्ती धरायचा, गर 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 फिरवायचा आणि आपटायचा. अशा प्रकारचं युद्ध भीम इथं कौरव सैन्यामध्ये करू लागलेला आहे.
रथावरी रथ आपटीत, द्वीपावरी द्वीप आदळीत, तुरुंग ही स्वारासहित असंख्यात मारिले.
रथावर रथ आपटू लागला, दीपावर दीप आपटू लागला, म्हणजे हत्तीवर हत्ती आपटू लागला महाराज, घोड्यावर घोडे आपटू लागला. घोडा धरायचा, गरगर फिरवायचा आणि घोड्यावरच आपटायचा. रथ धरायचा, गरगर फिरवायचा, रथावरच आपटायचा. हत्ती धरायचा, गरगर फिरवायचा, हत्तीवर हत्ती आपटायचा. वरचा बी बुग्गा आणि खालचा बी बुग्गा आणि कौरवाचाही बुग्गाच.
मग सर्व कौरवी मिळून वेढिला तेव्हा भीमसेन, की बहुत जंबुके जाण व्याघ्र जैसा वेढिला.
सगळ्या कौरवांनी विचार केला आणि सगळ्या कौरवाने विचार करून भीमाला वेढा दिला. श्रीधर स्वामीनं सिद्धांताला दृष्टांत देऊन सांगितलं, अनेक कोले भेटावात आणि सगळ्या कोल्याने विचार करावा आणि एखाद्या वाघाला वेढा घालावा. वाघ का भेतो का? भेत नाही महाराज. आणि त्या न्यायाप्रमाणे त्या ठिकाणी भीमाला सर्व कौरव सैन्यानं वेढा दिलेला आहे.
मग गदा गाये भीमसेन सकल सैन्या करी चूर्ण, करेची कुणपे उचलून वाहिनी पाडिली अपार.
अहो, कौरव सैन्यानं विचार केला, कौरव सैन्य सगळं मिळून भीमाबरोबर युद्ध करण्यासाठी आलं. त्यावेळेस कौरव सैन्य नुसत्या गदेनं झोडलं महाराज. आणि हातामध्ये जेवढे बसतील का तेवढे धरायचे, एकदाच भारा धरायचा आणि एकदा समोरच्यावर फेकून द्यायचा महाराज. अहो, वीरानं वीर मारायला चालू केलं. अनेक वीर पकडायचे आणि ते दुसऱ्या वीरावर आदळायचे. असे बरेचसे वीर असणारे रणांगणामध्ये कौरव सैन्याचे भीमानं मारलेले आहेत.
लोहार गळा लंबायमान तैसे हस्तदंत घेतले उपटून.
वा.
वीर पाडिले झोडून अशुद्ध करून डवरीला.
अहो, आरगळा असती आरगळा महाराज. आता अलीकडच्या काळामध्ये सायकलची चैन निघाली, सायकलची चैन. तर भांडणं लागल्यानं सायकलच्या चैनी घेतात महाराज दादागिरी करणारे, आणि ते समोरच्याला झोडपितात त्या चैनीनं. आणि तशा पद्धतीनं आरगळा, आता पहिली ह्याच्या मोठमोठे दरवाजे असायचे आणि त्या दरवाजाच्या कड्या असायच्या, 2-3 कड्या असायच्या त्या एकाला एक एका, आणि ती कडी घेऊन पहिल्या वीराने मारायचं. आणि त्या पद्धतीने एक हत्तीचं असणारं दात उपटीला भीमानं. अय, हत्तीचे दात लांबची लांब असतात आरगळ्यासारखे, आणि तो घेतला आणि दिसन त्या वीराला मारू लागला. कुणाच्या पोटात घुसवायचा, कुणाच्या पाठीत घुसवायचा, कुणाला डोक्यावर मारायचा. अशा प्रकारे त्या ठिकाणी भीम दिसन त्या वीराला मारू लागलेला आहे.
जैसा सेंदुरे घवघवीत पार्वती कुमार, तैसा रक्त दिसे वक्रोदर, की तोरण भैरव दुर्धर चौतळला चौकडे.
हो, कसा दिसू लागला त्या ठिकाणी भीम. आज गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. सुख करता दुःख हरता वर्ता विघ्नाची, नुरी पुरी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची. जशी गणपती बाप्पाला उटी शेंदुराची महाराज शोभून दिसते, लाल बुंद गणपती बाप्पा दिसते. गणपती बाप्पाची तर आठवणच नव्हती आज. हा? हो, श्रीधर स्वामींना दृष्टांत दिला म्हणून आठवण झाली महाराज. खरं तर सुरुवातीला गणपतीचंच आज नाव यायला पाहिजे होतं, पण लक्षातही राहिलं नाही. राहिलं का बापून तरी लक्ष केलं का? त्यांनी आज गणपती पूजून आले. होय, गणपतीचं वाहन खाऊन आले ते, आणि आमच्यासारख्याला सुद्धा चारलं गणपतीचं वाहन, हा म्हणले उंदरं. तशा पद्धतीनं गणपती लाल बुंद दिसावा, त्याच्या अंगावरच उटी शेंदुराची आहे, शेंदुराची उटी गणपती बाप्पाला. गणपती बाप्पा जसे लाल बुंद दिसावात आणि त्या न्यायाप्रमाणे भीम त्या ठिकाणी दिसू लागलेले आहेत.
शकुनीचे सर्व दळ दंत घाये जोडिले सबळ, की वीर साळी गदा मुसळ घेऊन या कांडीत असे.
वा. भीमानं हातामध्ये हातीचा दात घेतलेला आहे महाराज. शकुनीचं सैन्य होतं त्या ठिकाणी. कुणाचं सैन्य होतं? दुष्ट शकुनी मामा. त्या शकुनी मामाचं सैन्य होतं. नुसत्या हातीच्या दातानंच झुडपिलं. श्रीधर स्वामीनं आणि एक सिद्धांताला दृष्टांत दिला. पूर्वीच्या काळामध्ये माता मौल्या साळी रात्रभर असणाऱ्या भिजू घालायच्या आणि सकाळी त्या सोडायच्या आणि जशा कांडायच्या महाराज, साळी कांडायच्या, फोल एकीकड आणि तांदूळ एकीकड करायच्या. आणि त्या न्यायाप्रमाणे शकुनी मामाचं सैन्य जसं मुसळानं स्त्रियानं त्या काळा साळी कांडाव्यात, त्या न्यायाप्रमाणे झोडपून काढलेलं आहे.